Dear cricket, give me one more chance. भारतीय क्रिकेटमधलं कदाचित सगळ्यात गाजलेलं ट्विट. हे ट्विट म्हणलं की डोळ्यांसमोर येतो करुण नायर आणि त्याची ट्रिपल सेंचुरी 9 वर्षांपूर्वी चेन्नईच्या ग्राउंडवर मारलेली, ती सुद्धा इंग्लंडसारख्या टीमविरुद्ध. वीरेंद्र सेहवागनंतर टेस्टमध्ये ट्रिपल सेंचुरी मारणारा करुण नायर हा भारताचा दुसराच प्लेअर. पण दोघांचं करिअर मात्र एकदम अपोजिट राहिलं. वीरेंद्र सेहवाग इंडियन क्रिकेटचा लेजंड बनला, तर करुण नायर टीममध्ये आपली जागा मिळवण्यासाठी धडपड करत राहिला. आता तब्बल 8 वर्षांनंतर नायरचा टीममध्ये कमबॅक झालाय. 24 मेला भारताच्या इंग्लंड दौऱ्यासाठी टेस्ट टीमची घोषणा झाली. या टीममध्ये करुण नायरचं नाव आहे. करुण नायरचं इंग्लंडला जाणाऱ्या इंडिया ए टीममध्ये आधीच सिलेक्शन झालं होतं. आता त्याला भारताच्या मेन टीममध्येही स्थान मिळालंय. तेव्हापासून सगळीकडे चर्चा होतीये ती करुण नायरच्या कमबॅकची. पण करुण नायरनं हा कमबॅक कशाच्या जोरावर केला, त्याची कमबॅकची स्टोरी आहे काय, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. करुण नायरचा कमबॅक गेल्या काही वर्षात इंडियन क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला विषय. एकेकाळी ट्रिपल सेंचुरीमुळे देशभरात ओळख निर्माण करणारा करुण नायर त्यानंतर मात्र त्याला न मिळालेल्या चान्सेसमुळेच जास्त चर्चेत राहायला लागला. 10 डिसेंबर 2022ला करुण नायरने एक ट्विट केलं होतं, dear cricket, give me one more chance. त्याचं हे ट्विट व्हायरल झालं आणि करुण नायर हे नाव पुन्हा चर्चेत आलं. त्यानंतर करुण नायरनं जेव्हा जेव्हा भारी परफॉर्मन्स दिला तेव्हा तेव्हा त्याचं हे ट्विट व्हायरल झालं. आताही इंडियन टीममध्ये कमबॅक झाल्यानंतर करुण नायरचं हे ट्विट व्हायरल होतंय, पण यावेळी क्रिकेटनं त्याला दुसरा चान्स दिलाय. त्याला हा चान्स नेमका कसा मिळाला त्याची स्टोरी मात्र भारी आहे. करुण नायरचं इंडियन टीममध्ये कमबॅक होण्याचं पहिलं कारण म्हणजे त्याचा डोमेस्टिक क्रिकेटमधला परफॉर्मन्स. मूळचा कर्नाटकचा असलेला करुण नायर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये विदर्भाकडून खेळतो. 2024-25 या सीझनमध्ये त्यानं विदर्भासाठी खतरनाक परफॉर्मन्स दिला. नायरनं रणजी ट्रॉफीच्या 9 मॅचेसमध्ये 863 रन्स केले, जवळपास 50च्या ॲव्हरेजनं. यामध्ये 4 सेंचुरीज आणि 2 हाफ सेंचुरीजचा समावेश आहे. त्याच्या परफॉर्मन्सच्या जोरावर विदर्भानं तिसऱ्यांदा रणजी ट्रॉफी जिंकली. एवढंच नाही तर करुण नायरनं विजय हजारे ट्रॉफीमध्ये आपल्या बॅटिंगनं कहर केला. त्यानं टुर्नामेंटच्या 8 इनिंग्समध्ये 779 रन्स केले, तब्बल 389च्या ॲव्हरेजनं. विशेष म्हणजे तो पूर्ण स्पर्धेत फक्त 2 वेळा आउट झाला. करुण नायरनं फक्त भारतातच नाही तर इंग्लंडच्या काउंटी क्रिकेटमध्येही जबरदस्त परफॉर्मन्स दिलाय. त्यानं काउंटी क्रिकेटमध्ये नॉर्थम्प्टनशायरकडून खेळताना गेल्या 2 सीझनमध्ये 736 रन्स केले फक्त 14 इनिंग्समध्ये. या दरम्यान त्याचं ॲव्हरेज 56चं होतं. काउंटी क्रिकेटमध्ये त्यानं एक not out double century मारली. यावरून तो इंग्लंडमध्ये खेळण्यासाठी सज्ज आहे हे सिद्ध झालं होतं. इंग्लंडच्या दौऱ्यासाठी त्याची निवड होण्यामागे हा फॅक्टरही कारणीभूत ठरलाय. करुण नायरच्या डोमेस्टिक क्रिकेटमधल्या या परफॉर्मन्सनंतर त्याला फेब्रुवारी महिन्यात झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये संधी मिळेल अशा चर्चा होत्या.
सिलेक्टर्सच्या मते त्यांनी करुण नायरचं नाव डिस्कसही केलं होतं, पण त्यावेळी त्याला टीममध्ये चान्स मिळाला नाही. पण आता इंग्लंडच्या दौऱ्यासाठी मात्र त्याला संधी मिळाली आहे. आता करुण नायरचं इंडियन टीममध्ये कमबॅक होण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्याचा IPLमधला परफॉर्मन्स. करुण नायर हा तसा लॉंग फॉर्मॅट प्लेअर. IPLमध्ये त्याच्या बॅटिंगची फारशी चर्चा व्हायची नाही, पण या IPLमध्ये हे घडलं. यावर्षी करुण नायर तब्बल 3 वर्षांनंतर IPLमध्ये कमबॅक करत होता. मुंबई इंडियन्स विरुद्धच्या मॅचमध्ये तो इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आला आणि त्यानं कमबॅकच्या मॅचमध्ये धुव्वा केला. करुण नायर या मॅचमध्ये 40 बॉलमध्ये 89 रन्स करून आउट झाला. दिल्लीचा या मॅचमध्ये पराभव झाला, पण करुण नायरची ही इनिंग सगळीकडे चर्चेचा विषय बनली. करुण नायरची ही इनिंग चर्चेत येण्याचं एक कारण होतं, ते म्हणजे त्यानं थेट जसप्रीत बुमराला टार्गेट केलं होतं. आता जगातले मोठमोठे बॅटर्स बुमराच्या बॉलिंगला वचकून असतात. बुमराच्या ओव्हर फक्त खेळून काढायचा असा बॅटर्सचा प्लॅन असतो, पण करुण नायरनं डायरेक्ट बुमरावरच अटॅक केला. त्यानं बुमराला या मॅचमध्ये 26 रन्स मारले फक्त 9 बॉलमध्ये. बुमराची अशा प्रकारे धुलाई फार कमी वेळा झाली, त्यामुळं जसप्रीत बुमराही चिडला होता. त्यानं ओव्हर संपल्यानंतर करुण नायरशी वाद घातला. सीझनच्या बाकी मॅचेसमध्ये करुण नायरचा परफॉर्मन्स तेवढा खास राहिला नाही. एका मॅचमध्ये तो 0वरही आउट झाला, पण मुंबई विरुद्ध तो बुमराला नडला, ज्यामुळे चर्चेत आला. आपल्यात अजूनही जगातल्या टॉप बॉलर्सला अंगावर घेण्याची, त्यांच्याविरुद्ध रन्स करण्याची क्षमता आहे हे करुण नायरनं दाखवून दिलं. तेव्हापासूनच तो इंडियन टीममध्ये कमबॅक करणार अशा चर्चा सुरू झाल्या. करुण नायरचं इंडियन टीममध्ये कमबॅक होण्याचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे विराट कोहलीची रिटायरमेंट. 12 मेला दुपारी अचानक बातमी आली विराट कोहलीच्या रिटायरमेंटची. इंग्लंड दौऱ्यासाठी टीम इंडियाची घोषणा होण्याच्या काही दिवस आधी विराट कोहलीनं टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट जाहीर केली. कोहलीनं 2011मध्ये टेस्ट डेब्यू केला होता. तो 14 वर्ष भारताच्या मिडल ऑर्डरचा कणा होता, पण आता तो इंग्लंडच्या दौऱ्यासाठी भारतीय संघात नसेल. त्यामुळे त्याची चौथ्या नंबरची जागा भरून काढण्याची मोठी जबाबदारी टीम मॅनेजमेंटवर आली आहे. भारताची टेस्ट टीम सध्या अगदीच यंग आहे. KL Rahul हा टीमचा सगळ्यात एक्सपिरियन्स्ड बॅटर. राहुल आणि रिषभ पंत वगळता टीमच्या कोणत्याच बॅटरकडे टेस्ट क्रिकेटचा फारसा अनुभव नाही. त्यातच इंग्लंडच्या कंडिशन्स प्रचंड चॅलेंजिंग असतात. यामुळे विराटच्या रिटायरमेंटनंतर टीममध्ये अशा बॅटरची गरज होती ज्याला तिथल्या कंडिशन्सचा अनुभव आहे. इथंच करुण नायरनं मागच्या 2 वर्षात काउंटी क्रिकेटमध्ये केलेला परफॉर्मन्स कामी आला. करुण नायरनं भारतासाठी फक्त 6 टेस्ट मॅचेस खेळल्या असल्या तरी त्याला काउंटीसह डोमेस्टिक क्रिकेट खेळण्याचा मोठा अनुभव आहे. गेल्या काही वर्षात रेड बॉल क्रिकेटमध्ये त्यानं सातत्यानं चांगला परफॉर्मन्स दिलाय. त्यामुळे जेव्हा कोहलीनं रिटायरमेंट घेतली तेव्हा मिडल ऑर्डरमधली त्याची जागा भरून काढण्यासाठी करुण नायरचं नाव सर्वोत्तम पर्याय म्हणून समोर आलं. आता करुण नायरचं इंडियन टीममध्ये कमबॅक तर झालंय, क्रिकेटनं त्याला वन मोर चान्स नक्कीच दिलाय, पण त्याला इंग्लंड विरुद्ध प्लेइंग 11मध्ये संधी मिळते का? संधी मिळाली तर ती कोणत्या क्रमांकावर मिळेल हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं असेल, कारण त्यानं टेम्परामेंट तर दाखवून दिली आहे. आता विषय जिगर दाखवायचा आहे. पुन्हा एकदा ज्यांच्यासमोर ट्रिपल सेंचुरी मारून करुण नायर स्टार झाला त्याच इंग्लंड विरुद्ध.
करुण नायरच्या कमबॅकबाबत तुम्हाला काय वाटतं? तो कोहलीची जागा घेऊ शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.